गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. काय चाललं आहे? आले आहे कामावर आणि सकाळचे वाजले आहे 6. तर उशीर झालेला आहे, पण सकाळचं एक काम नसल्यामुळं सकाळच्या आपल्या 5 वाजताचं जे काम आहे त्याला सुट्टी आहे ना, त्याच्यामुळं मग उशिरा आले, ना तर मला घरातून 5लाच निघावं लागतं. तर आता वाजले 6. तर चला आता जाते कामावर. एंट्री वगैरे झाली, आता आले वरती. 6 वाजलेले आहेत, बाहेर खूप अंधार आहे. तर 2 दिवसामध्ये जरा लेट येते, एका कामावर सुट्टी असल्यामुळं. आणि व्हिडिओ काढायला निवांत वेळ पाहिजे, पण वेळ भेटत नाही, तरी त्या वेळात वेळ काढून छोटे छोटे व्हिडिओ बनवते. तर चला आता जाते कामावर. तर व्हिडिओ नक्की बघत जा. आता जेव्हा ते आपलं एक काम चालू होईल तेव्हा ते बाहेर गेलेली मॅडम येईल, तेव्हा मग मला 5लाच निघावं लागेल घरातून, तेव्हा मी इथं 5:15ला पोचल, 5:30ला पोचल. तर चला आता 2 दिवसापासून थोडंसं लेट येते, बरं वाटतं. आणि चहा वगैरे पिऊन आले, नाश्ता करून आले थोडासा आज. तर चला आता जाते. 6:30 वाजले, आता एक काम झालं, आता चालले दुसऱ्या कामावर. 45 माळ्यावर चालले आता. उशीर झाला आज, 6:15ला, 6ला जात असते वरती मी, पण आता आज इथंच 6:30 झालेत. आता वरती 1 तास लागेल अजून, 7:30 वाजते. सगळ्यांना आले घरी. आता घरातलं काम करायचं, जेवण करायचं, पुन्हा दुपारी कामाला जायची तयारी करायची. तर आता धुते कपडे, टाकीत पाणी लावलं वर भरायला, टाकी भरली आता. अजून भांडे वगैरे पडलेत घासायचे. आवरते आता एक एक टायमापर्यंत, मग 2:30 वाजता निघायचं इथून. आता वाजलेत 12, अर्धा तास झाला आले, बसले जरा. सकाळपासून काही बसले नव्हते, लवकर जावं लागतं, आवरावं लागतंय. आता 12 वाजले, 2-2.5 तास आहे आपल्याकडे टाईम अजून. तर घेते आवरून काम घरातलं. पहिले कपडे धुवून घेते, पाणी भरते, भरली टाकी, मग भांडे घासून घेते, मग नंतर जेवण करते, मग आवरायचं आणि निघायचं. तर चला आता ठेवते.